मित्रांनो, वृश्चिक राशीसाठी गुरुचं गोचर सप्तम भावातनं काय फळ देणार आहे? सर्वप्रथम वृश्चिक राशीच्या अडचणी बऱ्यापैकी वाढलेल्या आहेत. कुठल्याही कामात डिले होणं, अडचणी येणं, कामं न होणं ह्या गोष्टी खूप जास्त प्रमाणात वाढलेल्या आहेत. म्हणून काही वृश्चिक राशीचे लोक खूप स्ट्रेसमध्ये, डिप्रेशनमध्ये आहेत, ताणतणावामध्ये जीवन जगतायत. हा शनीच्या पनोतीचा काळ त्यांना सुरू आहे आणि हा बऱ्याच दिवसापासून सुरू असल्यामुळे आत्ताचं जे गुरुचं गोचर आहे सप्तम भावातलं खूप शुभ फळ देणार आहे. ह्या गोष्टी बऱ्यापैकी कमी होताना दिसतील, त्यांच्या मार्गातली अडचणी देखील कमी होतील. फक्त तुम्ही पॉझिटिव्ह राहा, ॲक्शन घ्या, इनिशिएटिव्ह स्वतः घ्या, आळस कमी करा. सकाळ सकाळी सूर्यनारायणाचं दर्शन घेत जा. तसेच तुम्हाला मी उपाय सांगणार आहे. ह्या काळामध्ये तुम्ही सेल्स मार्केटिंग असाल, प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करताय तर तुमचं कम्युनिकेशन स्किल वाढवा, सुधारा, खूप फायदा होणार आहे. प्रायव्हेट सेक्टरमध्ये खूप प्रगती होईल तुमची. इन्क्रिमेंट, प्रमोशन, विवाहाचे योग, संततीचे योग, तुमच्या अडचणी कमी होणार आहे, नकारात्मक कमी होणार आहे, तुमच्यामधला प्रभाव वाढेल, आकर्षण वाढणार आहे. तसेच ह्या काळामध्ये तुम्ही जर का गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये काम करताय, जॉब करताय तर तुमच्यामुळे सर्वसामान्य व्यक्तीला अडचणी येणार नाही, त्रास होणार नाही. ह्या गोष्टीची काळजी नक्कीच घ्या. कुठल्याही इलिगल कामामध्ये पडू नका. कुठल्याही प्रकारच्या अशा कामात तुम्ही इन्व्हॉल्व्ह होऊ नका ज्या ठिकाणी काही गोष्टी चुकीच्या घडतायत. महादेवाच्या पिंडीवरती सात सोमवार मसूरची डाळ तुम्ही अर्पण करा, हनुमान चालीसा पठण. तुम्ही जर का गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये जॉब करत असाल, तुम्ही जर का वृश्चिक राशीचे असाल आणि तुमच्यामुळे सर्वसामान्य व्यक्तीला त्रास होतोय, मुद्दामून कामं उशिरा तुम्ही करतात, लाच स्वीकारतायत, पैसे केल्याशिवाय कामं करत नाही आहात, तर ह्या गोष्टीची काळजी नक्कीच घ्या. ह्या गोष्टीमुळे तुम्ही तुमचं फ्युचर खराब होऊ शकतं. कारण की ह्या साडेसातीच्या पनोतीच्या काळामध्ये तुम्हाला शनी महाराज दंड देऊ शकतात. मित्रांनो, हे ज्या गोष्टी असतात ना ह्या दिसून येत नाही, परंतु लॉंग टर्ममध्ये तुमच्या फॅमिलीवरती, तुमच्या मुलांवरती आणि तुमच्या आरोग्यावरती, मानसिक स्थितीवरती याचा परिणाम पडतो. जो व्यक्ती अशा प्रकारच्या लाच घेतो कामं करण्याकरता आणि लोकांच्या मजबुरीचा फायदा घेतो, त्या लोकांना खास करून वृश्चिक राशीचे असाल, कुठल्याही राशीचे असाल, त्यांना पुढे जाऊन खूप त्याचं फळ भोगावं लागतं. तळतळाट एखाद्या व्यक्तीचा कधीही वाया जात नाही. एखाद्या व्यक्तीचा ज्याप्रमाणे आशीर्वाद आणि एखाद्या व्यक्तीचा जी मनातली दुवा असते ती वाया जात नाही, त्याप्रमाणे तळतळाट कोणाचा घेऊ नका. मित्रांनो, त्याचप्रमाणे वृश्चिक राशींना ही आनंदाची गोष्ट आहे की सप्तम स्थानातलं जे गोचर आहे हे त्यांचा आत्मविश्वास वाढवणार आहे, हे त्यांच्या इन्कममध्ये वृद्धी करणार आहे, सेव्हिंग वाढवणार आहे. म्हणूनच ह्या काळामध्ये तुम्ही लॉंग टर्ममध्ये सेव्हिंग करू शकता, शॉर्ट टर्मचा जास्त विचार करू नका. शनी हे कुठल्याही लॉंग टर्मच्या दृष्टिकोनातनं चांगले फळ देतात. धन्यवाद.